पिंपळगाव परिसरातील नाला सफाई योग्य पद्धतीने करून संरक्षण भिंत बांधणे व सार्वजनिक शौचालय दुरुस्त करून मिळणेबाबत मनसेने मुख्याधिकारी यांना निवेदन सादर केले आहे. मागील वर्षी पावसाळ्यामध्ये पिंपळगाव परिसरातील नाले सफाई न झाल्याने परिसरातील रहिवासींना भीषण परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. कित्येक कुटुंबियांना 2 ते 3 दिवस घर सोडून बाहेर वास्तव्याला जावे लागले व सामानाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. असे असताना सुद्धा यावर्षी या परिसरातील नालासफाई योग्य पद्धतीने झालेली नाही. यापूर्वी सुद्धा याबाबत आपणास सूचित करण्यात आले होते, तरीसुद्धा नगरपालिका प्रशासनाने सदरची बाब गांभीर्याने घेतल्याचे आढळून येत नाही. स्पष्ट शब्दात सांगायचे झाले तर झोपी गेलेल्याला जागे करता येईल, परंतु झोपेचे सोंग घेतलेल्याला जागे करता येणार नाही, अशी गत सध्या नगर परिषदेच्या कारभाराची आढळून येत आहे. सुविधेच्या नावाने बोंब आणि देखावा गावभर असा कारभार सध्या सुरू आहे. नाल्याच्या काठी राहणाऱ्या लोकांना सध्या नगर परिषदेने बेवारस सोडल्याचे चित्र दिसून येत आहे आणि यातूनच भविष्यात एखादी अप्रिय घटना घडल्यास त्यासाठी पूर्णपणे नगर परिषद यवतमाळ जबाबदार राहील, असा निर्वाणीचा इशारा या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात येत आहे. वास्तविक पाहता गेल्या वर्षी झालेल्या दुर्घटनेच्या वरून नगर परिषदेने कोणताही बोध घेतलेला नाही. जर तो घेतला असता तर अद्यापपर्यंत नालासफाई योग्य पद्धतीने करून त्याचे खोलीकरण करून त्याला संरक्षक भिंत उभारली असती. परंतु नगर परिषदेने एक वर्ष उलटत येऊन सुद्धा थातूर मातूर सफाई करून त्यातून काढलेला कचरा हा सुद्धा काठाशी लावून मोकळे होण्याचे काम केले आहे. काठावर लावलेल्या कचऱ्यामुळे एखादा पाऊस जरी आला तरी तो संपूर्ण कचरा पुन्हा नाल्यात जाऊन पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण होणार याची कल्पना सर्वसामान्यांना आहे, परंतु नगर परिषदेला नाही. ही अत्यंत दुःखाची बाब आहे. त्यामुळे पिंपळगाव परिसरातील नाला त्वरित साफ करून खोलीकरण करण्यात यावे. काठावर लावलेला कचरा कोणताही विलंब न लावता उचलण्यात यावा व संरक्षण भिंतीची उभारणी करण्यात यावी. maharashtra TV 24साठी अक्रम दिवान यांची रिपोर्ट, यवतमाळ.